नमस्कार मंडळी. आज तब्बल 4 दिवसांनी मी ऑफिसला चाललो आहे. आता साधारणपणे असा मी 4 दिवस रजा घेऊन घरी बसलो की आमच्या ऑफिसातली मंडळी जे समजायचं तेच समजतात. नाही, त्याचं काय आहे, 1965 सालापासून मला रक्तदाबाचा विकार आहे. High blood pressure, hyper tension म्हणतात ना, तेच ते. तर अशी रजा घेऊन मी घरी बसलो की यांचं काहीतरी कमी जास्त झालंय असंच म्हणतात ते. आता एक आहे, माझ्या ऑफिसात मला जितकी मंडळी ओळखतात ती सगळी माझी जीवाभावाची मित्रमंडळी आहेत असं मी अजिबात म्हणणार नाही. तर ह्यांना जे व्हायचंय ते शनिवारी दुपारी होऊ नये असंच ते म्हणतात. रजेवरनं मी ऑफिसला निघालो, ऑफिसला गेलो की प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने माझं स्वागत करतो. अगदी दारापासून सुरुवात होते. या,
नमस्कार काय साहेब,
नमस्कार नमस्कार.
काय म्हणते तुमचं उसळतं रगत?
सिस्टॉलिक की डायस्टॉलिक?
तो सांगून फायदा, त्यापरीस हे सांगा की रगत उसळल्यामुळे काहीतरी करावंसं वाटत होतं की नाही?
मित्रा, रक्त उसळलं ना की माणूस आडवा होतो, आडवा. ते रक्त सळसळणं वेगळं, हे रक्त उसळणं वेगळं. नाही कळायचं तुला, घे चल.
बरं राहिलं, आता बरं आहे ना हो?
हो हो, चल.
या या.
नमस्कार काळे साहेब,
नमस्कार नमस्कार.
काय म्हणते तब्येत?
काय बरी आहे.
का पुन्हा रक्तदाबाचा त्रास का?
हो ना. काय हो, आकडा काय लावला तसा?
तोच विचार करतोय हो, काय लावायचा, काय 1 2 का 4 आज करायचा विचार करतोय. काळे साहेब एक काम करा, तुम्ही तुमचा रक्तदाबाचा आकडा सांगा मला आज. ओपनिंग किती आणि क्लोजिंग किती सांगा.
माझ्या रक्तदाबाच्या आकड्यावर तू आकडा लावणार?
हो, म्हणजे ओपनिंग आणि क्लोजिंगचा सुवर्ण मध्य साधायचा. हो, लागला तर लागला, सांगा ना.
राहू दे, 4 दिवस बऱ्याच आकड्यांची खेळलोय मी, राहू दे.
असं म्हणताय? बरं ठीक आहे, मीच लावतो अंदाजाने. ना कम ना जादा, 50-50.
पेन कुठे?
साहेब Bhade कोण आहे तो Bhade?
Bhade काही नाही ओळखत हो मी. कोण Bhade?
पण गेली 4 दिवस तुम्हाला सारखे फोन येतात त्यांचे.
Bhade नाही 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 ओळखत.
हो साहेब, Bhade कोण हो Bhade?
मलाही तोच प्रश्न पडलाय, कोण Bhade?
हो 100 वेळा फोन होऊन गेला की त्यांचा.
तू 100 वेळा म्हणतोयस म्हणजे 2-4 वेळाच येऊन गेला असेल.
बरोबर आकडे आकडे लावणारा विचारा की.
येस काय साहेब, मी आलोच, एक आकडा लावून येतो.
या
काम चालू केलंय, आलोच जाऊन.
या या.
1 2 3 4 5 6 7.
कोण असेल हा भदे? चर्चा तर इतकी झाली आहे जणू हिंदी पिक्चरचा हिरो आहे आणि आत्ताच एंट्री घेणार आहे. भदे भदे भदे. बाकी काही आडनावं गमतीशीर असतात हा. <laughs> भदे. आता भदे म्हटल्यावर असं वाटतं की कुठल्या तरी खामगाव खुर्द या गावी गणपतीच्या देवळाचं पुनरुत्थान करण्याकरता जी पावती पुस्तकं घेऊन हिंडणारी मंडळी असतात ना गावोगावी वर्गणी मागत, तशातला भदे वाटला. आता आडनावावरनं मी फिगर उभी करण्याचा प्रयत्न केला पण तो फसला. असे प्रयत्न नेहमी फसतात. आता पाटणकर, पटवर्धन अशी आडनावं म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर एक मूर्ती उभी राहते हो. पण प्रत्यक्षात जेव्हा पाटणकर आपल्या डोळ्यासमोर येतात तेव्हा ते रिसबूडसारखे दिसतात. हां, आता एक आहे की पुरुषांना आपल्या आडनावाची निवड करण्याची चॉईस नसते, बायकांना ती आयुष्यात पुन्हा एकदा मिळते. अहो पण कधी कधी आधीचं आडनाव परवडलं अशी परिस्थिती होते. आता आमच्या ऑफिसमध्ये एका बाईचं आडनाव होतं उदास. उदास बाई आल्या. <laughs> कसं वाटतं ऐकल्यावर? अहो लग्नानंतर तिचं आडनाव काय व्हावं? घायाळ. <laughs> हॅलो,
हॅलो, नमस्कार. काळे साहेब आहेत का?
हा बोलतोय.
हो, मी भदे. अहो, तुम्हाला 4-5 दिवस झाले फोन करतोय साहेब, मी भेटायचं होतो तुम्हाला.
हा हा या ना.
आज येऊ काय?
हो चालेल
1 वाजता येतो.
चालेल.
Okay okay.
आणि बरोबर 1 वाजता भदे ऑफिसच्या दारात हजर.
नमस्कार. आहेत का साहेब, आहेत का? नमस्कार. चालू द्या, चालू द्या. मला काळे साहेबांना भेटायचं आहे. मी भदे.
भदे, या या या.
<laughs> हो, आहेत का? अरे नमस्कार काळे साहेब, मी भदे.
भदे
हो,
भदेना पाहिल्यावर एक गोष्ट जाणवली, भदे एक्झॅक्टली भद्यांसारखे होते. भदे भदे या या या, बसा बसा.
येऊ का?
नमस्कार, मी जनमेजय सोसायटीतून आलोय.
नमस्कार. Housing society,
हो,
10-12 इमारती,
10च.
कुठल्या तरी 2 इमारतींमध्ये मोकळी जागा असेल, त्यावर सार्वजनिक हळदी कुंकवापासून ब्लड डोनेशन पर्यंतचे सर्व कार्यक्रम होत असणार.
हो आहे ना, आहे ना. <laughs> होतात होतात.
सोसायटीतील कच्ची बच्ची आमच्या कथाकथनाला येऊन बसणार, ज्यांनी गोष्ट ऐकू नये अशी.
हो
हां, जो वर्ग ज्या वर्गाने ऐकाव्यात म्हणजे स्टुडंटचा वर्ग, तो 5-7 इकडे, 10-15 तिकडे अशी विखुरलेली, आणि आज हा लेखाचा काय सांगणार आहे अशी माझी परीक्षा घेणार.
हो हो. नाही,
त्यावरची पिढी साधारण 100 फुटावर जो एक 1.5-2 फूट उंचीचा कट्टा असतो ना, त्यावर बसणार, म्हणजे पॅरापीटवर कावळे बसतात ना तसे बसणार.
हो
त्या पुढची पिढी इथूनच ऐकू येत आहे म्हणून कोणी पहिल्या मजल्यावर, कोणी दुसऱ्या मजल्यावर, कोणी तिसऱ्या मजल्यावर, त्यात कोणीतरी भांडी घासणार, भांड्यांची आदळआपट, अशा पार्श्वसंगीतावर आमचं कथाकथन.
नाही नाही काळे साहेब, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, तसं असतंच तिथे. परंतु मी तुम्हाला शब्द देतो की असं काही तिथे होणार नाही. मग आमच्यावर विश्वास ठेवा तुम्ही काळे साहेब.
तुम्हाला कधी हवं आहे कथाकथन?
आणखीन 4 दिवसांनी.
नाही हो, नाही जमणार.
नाही नाही, असं करू नका. काळ्यांना घेऊन येतोच असा शब्द देऊन आलो मी सोसायटीला.
कबूल आहे हो Bhade, पण काय आहे, मला डॉक्टरांनी 2 गोष्टी टाळायला सांगितल्या आहेत.
हो, कोणत्या?
अहो, मला हाय ब्लड प्रेशरचा त्रास आहे.
हो, डायस्टॉलिक किती आहे?
हो, 130.
मग जपायला पाहिजे. हा, जपायला पाहिजे मग.
हो, म्हणूनच तर विश्रांती घेणं आवश्यक आहे.
बरोबर आहे. पण मग मी काय म्हणतो, आमच्याकडचा कथाकथनाचा कार्यक्रम झाल्यानंतर एकदमच घ्या की विश्रांती.
कायमची
नाही हो, असं नाही म्हटलं मी.
नाही, म्हणूनच ना. काय आहे, सॉरी.
नाही, तुम्ही नाही म्हणू नका. मी हा आमचा ना इभ्रतीचा प्रश्न आहे. काय एक काम करा ना, तुमचं हे हायपर टेन्शन आहे ना, हे 4 दिवसांसाठी आमच्यावर सोपवा.
हां, अहो Bhade, हायपर टेन्शन असं तुम्हाला देणं म्हणजे 4 दिवस बाहेरगावी जाताना कोणाला पोपटाचा पिंजरा सोपवण्यासारखं आहे का?
पोपट सांभाळणं अवघड आहे काळे साहेब.
नाही हो Bhade, I am really very sorry.
नाही नाही, असं करू नका तुम्ही, माझं ऐकून घ्या. मी बस 4 दिवसांसाठी तुमचं हायपर टेन्शन आम्ही आमच्याकडे घेतलं. आमच्याकडे कथाकथनाला तुम्ही आता यायचं. बरं, येतो, धन्यवाद.
सावकाश.
बरं बरं.